चंद्रकांत पाटलांच्या कार्यालयात काम करणारा पाटील नावाचा व्यक्ती घायवळच्या संपर्कात होता. त्या व्यक्तीचे मोबाईल नंबर चेक केले तर ती व्यक्ती किती वेळा घायवळ सोबत बोलली आणि त्यांनी किती वेळा चंद्रकांत पाटील यांना निरोप दिला याची सविस्तर माहिती मिळेल, असं म्हणत काही दिवसांपूर्वी रवींद्र धंगेकरांनी समीर पाटलांवर निशाणा साधला आणि तेव्हापासून हे नाव चर्चेत आलं. आणि त्यानंतर धंगेकरांचे आरोप, त्यावर समीर पाटलांचं उत्तर अशा कित्येक पत्रकार परिषदा पार पडल्या. पण आता मात्र या समीर पाटलांनी धंगेकरांच्या विरोधात तब्बल 50 कोटींचा अब्रू नुकसानीचा दावा ठोकलाय आणि धंगेकरांना पुरता अडचणीत आणण्याचा प्रयत्न केलाय. पण धंगेकर ज्यांच्यावर गुन्हेगार असल्याचे आणि निलेश घायवळ सोबत कनेक्शन असल्याचे आरोप केलेत ते समीर पाटील नेमके कोण? ते खरोखरच चंद्रकांत पाटलांचे OSD आहेत का? याच विषयावर आजचा हा व्हिडिओ. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. तर कसब्याचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी ज्या समीर पाटलांवर निलेश घायवळला पासपोर्ट मिळवून दिल्याचे आरोप केले ते समीर पाटील मूळचे सांगलीचे रहिवासी. तिथे त्यांचं घर स्वतःच आहे. सांगलीत असताना हे समीर पाटील RR Patil यांच्यासाठी काम करत असल्याची चर्चा सुरू होती. मात्र समीर पाटलांनी ही माहिती खोटी असल्याचं सांगितलं. तसंच त्यांच्यावर मकोकासह इतरही काही गुन्हे दाखल असल्याचं धंगेकरांनी आरोप केले होते. मात्र समीर पाटलांनी आपल्यावर होत असलेले ते सर्व आरोप फेटाळून लावले. आता हे समीर पाटील जरी मूळचे सांगलीचे असले तरी मागील काही वर्षांपासून ते पुण्यात राहतात. त्यांची पुण्यात स्मिता फायनान्स नावाची एक कंपनी आहे, ज्या कंपनीच्या माध्यमातून ते विविध छोट्या मोठ्या कंपन्यांना फायनान्सची मदत करतात. आणि या व्यवसायाबरोबरच ते कोथरूडचे भाजपा आमदार चंद्रकांत पाटील यांच्यासोबत देखील काम करतात. पुण्यातील विविध सामाजिक उपक्रमांमध्ये हे समीर पाटील चंद्रकांत पाटलांच्या सोबत असतात. कित्येकदा चंद्रकांत पाटलांचे आर्थिक व्यवहार देखील तेच बघतात. म्हणूनच समीर पाटील हे चंद्रकांत पाटलांच्या अगदी जवळच्या व्यक्तींपैकी एक म्हणून ओळखले जातात. समीर पाटील आणि चंद्रकांत पाटलांच्या संबंधांची कोथरूडमध्ये फार आधीपासून चर्चा आहे. त्यामुळेच कोथरूड भाजपामध्ये समीर पाटील हे नाव सर्वश्रुत आहे. मात्र असं असलं तरी हे समीर पाटील चंद्रकांत पाटलांसाठी कोणत्याही पगारी पदावर काम करत नाहीत, हे त्यांनी वेळोवेळी स्पष्ट केले. मात्र असं असलं तरी रवींद्र धंगेकरांनी काही फोटोच्या आधारे समीर पाटलांचा निलेश घायवळशी संबंध असल्याचा दावा केलाय आणि त्यांनीच घायवळला परदेशात जाण्यासाठी मदत केली असल्याचे गंभीर आरोप केले. आणि एवढंच नाही तर चंद्रकांत पाटलांच्या ऑफिसमध्ये ते काम करतात, त्यांच्यावर मकोकासारखे गुन्हे दाखल आहेत असे आरोप करून माध्यमांमध्ये खळबळ माजवून दिली. म्हणूनच आता त्या सगळ्या आरोपांविरोधात समीर पाटलांनी कोर्टात धाव घेतली आणि धंगेकरांच्या विरोधात तब्बल 50 कोटी रुपयांचा अब्रू नुकसानीचा दावा करणार असल्याचं माध्यमांसमोर जाहीर केलं. त्यामुळेच आता समीर पाटलांच्या या नोटिशीला धंगेकर कसं उत्तर देतील?
पुण्यात सुरू असलेला पाटील विरुद्ध धंगेकर हा संघर्ष आता नेमकं काय वळण घेईल ते बघणं महत्वाचं ठरणार आहे. तेव्हा समीर पाटलांनी धंगेकरांच्या विरोधात केलेल्या अब्रू नुकसानीच्या दाव्याबद्दल आणि पुण्यातील या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं, आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.